बिग बॉस मराठीची सध्या चांगलीच चर्चा आहे. या सीझनमध्ये एक नाव चांगलंच गाजलं, ते म्हणजे सूरज चव्हाण. झापुक झुपुक म्हणत सूरज चव्हाणने आता बिग बॉसच्या टॉप सातमध्ये मजल मारली आहे. सूरजचा बिग बॉस मराठीमधील प्रवास हा सर्वांसाठी निश्चित एक प्रेरणादायी प्रवास आहे. सुरुवातीला बिग बॉसमध्ये गप्प असणारा आणि टास्कमध्ये कमी पडत असलेल्या सूरजने नंतर मात्र उत्कृष्ट खेळाचं प्रदर्शन करत संपूर्ण महाराष्ट्राचं प्रेम मिळवलं. सूरज चव्हाणचा बिग बॉसच्या घरामध्ये पोहोचण्यापर्यंतचा प्रवास काही सोपा नव्हता. खूप कष्ट करून तो इथपर्यंत पोहोचलाय. सूरज चव्हाण मूळचा पुणे जिल्ह्यातल्या बारामती तालुक्यातल्या मोडवे या गावचा रहिवासी आहे. सूरजला पाच मोठ्या बहिणी आहेत असं त्याने बिग बॉसच्या घरात सांगितले. सूरज लहान असतानाच त्याचे आई वडील वारले, त्यामुळे सूरज आता त्याच्या मोडवे येथे राहणाऱ्या बहिणीच्या घरी राहतो. सूरजच्या घरची परिस्थिती खूप हालाकीची होती. त्याने आठवीपर्यंत शिक्षण घेतले आहे. सूरज चव्हाण जे मिळेल ते काम करत बहिणीला मदत करत होता. सूरजच्या बहिणीच्या मुलाने त्याचा एक व्हिडिओ मोबाईलवर शूट करून सोशल मीडियावर शेअर केला होता. त्याच्या पहिल्याच व्हिडिओला खूप चांगले लाईक्स आणि व्ह्यूज मिळाले होते. त्यानंतर त्याने एका पाठोपाठ एक व्हिडिओ शेअर केले, त्यामुळे त्याला चांगली प्रसिद्धी मिळत गेली. सूरजने एक सेकंड हँड मोबाईल खरेदी करून व्हिडिओ तयार करायला सुरुवात केली. सूरजने टिकटॉकवर व्हिडिओ शेअर केले होते. बघता बघता सूरज टिकटॉक स्टार झाला. त्याचे दोन मिलियन फॉलोअर्स होते. सूरजची सगळीकडे चर्चा होऊ लागली. सूरजला दुकानांच्या उद्घाटनासाठी बोलवले जात होते. त्यासाठी त्याला ऐंशी हजार रुपये मिळत होते. आता तो तीस ते पन्नास हजार रुपये कमावतो. टिकटॉक बंद झाल्यानंतर सूरजने यूट्यूब आणि इंस्टाग्रामवर व्हिडिओ टाकण्यास सुरुवात केली. या ठिकाणी त्याचे चांगले फॉलोअर्स आहेत. बिग बॉसच्या घरामध्ये पहिल्याच एलिमिनेशन राऊंडमध्ये सूरज चव्हाण पहिला स्पर्धक आहे जो सेफ झाला आहे. सूरज चव्हाण बिग बॉस मराठीच्या फायनलमध्ये मजल मारणार का हे दोन दिवसात कळेल, कारण सूरज या आठवड्यात नॉमिनेट आहे. परंतु सूरजला मिळणारा सपोर्ट बघता तो टॉप पाचमध्ये नक्कीच असेल यात काही शंका नाही. सूरजचं घरात पॅडी कांबळेसोबत चांगलंच नातं निर्माण झालं होतं. पॅडीनेही जाता जाता मी आयुष्यभरासाठी सूरजचं पालकत्व घेतलंय असं म्हणाला होता.
Thank you.
त्यामुळे बिग बॉस संपल्यानंतरही सूरज पॅडीमध्ये असलेलं मैत्रीपूर्ण नातं प्रेक्षकांना बघायला मिळेल. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय की बिग बॉस मराठीचा हा सीझन कोण जिंकेल ते कमेंट करून नक्की सांगा.